हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडलीचं जे बॅटर आहे ते फर्मंट कसं करायचं किंवा ते बॅटर आंबट न होता 2 ते 3 दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर कसं करू शकतो यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. शिवाय त्याच बॅटरपासून मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा इडलीही बनवणार आहोत आणि माझ्या पद्धतीने मस्त चवदार असं सांबर कसं बनवायचं हेही पाहणार आहोत. सर्व काही गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर इडलीचं जे बॅटर आहे ते बनवण्यासाठी डाळ तांदळाचं जे प्रमाण आहे ते 3:1 अशा पद्धतीचं मी इथे घेत आहे. म्हणजेच 3 ग्लास तांदूळ आणि त्याच्या तुलनेमध्ये 1 ग्लास उडीद डाळ या इथे मी घेणार आहे. या इथे तुम्ही तांदूळ कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. मी इथे रेशनचा तांदूळ वापरत आहे. फक्त इंद्रायणी हा ब्रँड सोडून आपण कोणत्याही पद्धतीचा किंवा कोणत्याही ब्रँडचा तांदूळ इथे वापरू शकतो. डाळ आणि तांदूळ स्वच्छ आपल्याला असं धुवून घ्यायचं आहे. शक्यतो रेशनच्या तांदळामध्ये खूप कचरा असतो, त्यामुळे 3 ते 4 वेळा हा जो तांदूळ आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारा कचरा आणि पांढरट अशी पावडर तांदळाला असते ती सर्व काही धुवून जाईल. यासाठी आपल्याला 2 ते 3 वेळा हा जो तांदूळ आहे तो स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदळावरती पाणी राहील इतपत तांदूळ टाकून आपल्याला 5 ते 6 तासांसाठी हा जो तांदूळ आहे तो छान भिजवून घ्यायचा आहे. या इथे मी ओव्हरनाईट हा जो तांदूळ आहे तो भिजवण्यासाठी ठेवणार आहे, कारण मला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी या ज्या इडल्या आहेत त्या बनवायच्या होत्या. मी जवळपास 3 ते 4 वेळा हा जो तांदूळ आहे तो स्वच्छ असा धुवून घेतला. जोपर्यंत त्यामध्ये स्वच्छ निखळ असं पाणी तांदळावरती दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हा जो तांदूळ आहे तो धुवूनच घ्यायचा आहे, कारण याच प्रक्रियेमुळे आपलं जे बॅटर आहे ते पांढरं शुभ्र असं तयार होतं. या इथे तांदूळ आपल्याला साईडला ठेवून ही जी डाळ आहे ती फक्त एकदाच आपल्याला धुवून घ्यायची आहे, कारण डाळीमध्ये असं काही गुणधर्म असतात की त्याच्या पाण्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते छान फर्मंट होतं, म्हणून डाळ फक्त एकदाच धुवायची आहे आपल्याला. जास्त डाळ रगडून किंवा घासून अशी धुवायची नाही, फक्त एकदाच ही डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यावरती पाणी येईपर्यंत इतपत पाणी ठेवून आपल्याला ही जी डाळ आहे ती तांदळासोबत भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी सकाळी हे जे डाळ तांदूळ आहे ते वाटण्यासाठी या इथे घेते. तांदळावरचं असणारं जे पांढरं शुभ्र पाणी आहे ते तुम्ही पाहू शकता. मी तांदूळ पूर्ण स्वच्छ असे धुवून घेतले होते आणि आपली जी डाळ आहे तीही स्वच्छ अशी धुवूनच घेतली होती आणि ती छान फुगलेली आहे. तांदळावरचं जे पाणी आहे ते आपल्याला स्वच्छ आणखीन एकदा धुवून घ्यायचे आहे, पण उडदाच्या डाळीवरचं जे पाणी आहे ते धुवून न घेता आपल्याला तेच बारीक करण्यासाठी किंवा त्याची जी पेस्ट आहे बॅटर बनवण्यासाठी तेच पाणी आपल्याला या इथे वापरायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या इथे मी थोडेफार पोहे वापरले आहेत आणि हे जे पोहे आहेत ते स्वच्छ असे धुवून घेऊन छान मऊसर असे भिजवून घ्यायचे आहेत. पोह्यांमुळे आपल्या इडलीला छान असा लुसलुशीतपणा येतो, म्हणून या इथे आपण जे पोहे वापरतो तेच पोहे या इथे वापरायचे आहेत. सुरुवातीला मी डाळ बारीक करून घेते, कारण डाळ चिकट असते, आपला मिक्सरचा जो कंटेनर आहे तो चिकट होऊ शकतो आणि त्यानंतर जर आपण तांदूळ बारीक केलं तर तो इझिली क्लीन होऊ शकतो, म्हणून सुरुवातीला आपण डाळ या इथे अगदी स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अगदी कमीत कमी या इथे करायचा आहे. त्यानंतर हे जे बॅटर आहे ते मी एका मोठ्या डब्यामध्ये काढून घेते, जेणेकरून हे जे बॅटर आहे ते फेटण्यासाठी अगदी इझी पडेल आणि जे फर्मंट होऊन जे बॅटर फुगेल तेव्हा अगदी डब्यामध्ये रिकामी स्पेस आपल्या बॅटरला मिळेल. यासाठी मी अगदी मोठ्या डब्यामध्येच हे जे बॅटर आहे ते काढून घेते. नंतर सेम त्याच मेथडने तांदूळ आणि पोहेही आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. या इथे जर पाण्याचा वापर जास्त केला तर आपलं बॅटर खूप पातळ होऊ शकतं आणि आपल्या ज्या इडल्या आहेत त्या म्हणाव्या तशा फुगणार नाहीत. यासाठी पाण्याचा वापर कमीत कमी आपल्याला या इथे करायचा आहे. तांदळासोबत मी थोडेफार पोहेही या इथे घेतले आहेत आणि त्यासोबत थोडंफार पाणी टाकून मिक्सरमध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते थोडंफार रवाळ अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. डोशासाठी हे जे बॅटर आहे ते अगदी फाईन असं आपण वाटतो, पण इडलीसाठी हे जे बॅटर आहे ती अगदी रवाळच आपल्याला असं ते वाटून घ्यायचं आहे. सेम त्याच डब्यामध्ये हे जे बॅटर आहे ते मी काढून घेते. यानंतर मी सर्व हे जे तांदूळ, पोहे किंवा डाळ आहेत ते वाटून घेतले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून आपल्याला मेन जी स्टेप आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने हाताचा वापर करून हे जे बॅटर आहे ते छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एअर बबल क्रिएट होतील. एकदाचे एअर बबल क्रिएट झाले की आपलं जे बॅटर आहे ते पटकन फर्मंट होण्यास मदत होतं आणि आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट स्पॉन्जी बनतात, गिळताना घशामध्ये अडकत नाहीत, अगदी छान अशा मुलायम अशा इडल्या बनतात. आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये म्हणजेच घड्याळाचा काटा जसा फिरतो त्याच डायरेक्शनमध्ये न थांबता हे जे बॅटर आहे ते कमीत कमी एखाद मिनिट तरी फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर या इथे अशा पद्धतीने चमचा ठेवून तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपलं बॅटर फर्मंट होईल किंवा ते फुगेल तेव्हा ते कितपत फुगलं आहे ते तुम्ही अशा मेथडनेही पाहू शकता. या इथे मी 5 ते 6 तासांसाठी हे जे बॅटर आहे ते फर्मंट होण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. 5 ते 6 तासांनी आपलं हे जे बॅटर आहे ते किती फुगलं आहे, चमचा कितपत खाली होता आणि आपलं जे बॅटर आहे ते कसं मस्त सॉफ्ट असं फुगलेलं आहे आणि पांढरं शुभ्र असं हे जे बॅटर आहे ते तयार झालं आहे. आता हे जे बॅटर आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये 3 ते 2 दिवस तरी अगदी नक्की आरामामध्ये स्टोअर करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे आपण येथे सोडा वापरलेला नाही, इनो वापरलेला नाही, अगदी आपण मेथीचे दाणेही वापरले नाहीत, त्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते अजिबात आंबट होणार नाही आणि जसंच्या तसं ते फ्रीजमध्ये स्टोअर होईल. जेव्हा आपण इडली बनवायला घेतो तेव्हा आपल्याला परत हे बॅटर अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारं जे एअर आहे ती निघून जाईल आणि आपल्या इडलीला मस्त असा सॉफ्टनेसपणा येईल. यामध्ये मीठ आपण आधीच टाकलं आहे. जर तुम्हाला मीठ ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही या स्टेजला आणखीन मीठही या इथे टाकू शकता. मीठ टाकून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे ते छान ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मिठाचा जो फ्लेवर आहे तो सगळीकडे बॅटरमध्ये पसरेल. जर तुम्हाला यामध्ये सोडा वापरायचा असेल तर तुम्ही अगदी किंचित वापरू शकता, पण सोडा वापरायची काहीच गरज नाही. मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली अशाच या बॅटरने तयार होतात. तर आपण मस्त सॉफ्ट इडली बनवून घेऊयात. तर या इथे मी इडलीचा जो मोल्ड आहे तो डिमोल्ड करून घेते अशा पद्धतीने आणि सर्व ज्या प्लेट्स आहेत त्यांना आपण तेलाने ग्रीसिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहेत त्या चिटकणार नाहीत आणि ते इझिली डिमोल्ड होतील. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर या इथे आपल्या ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेटमध्ये अगदी अर्धा चमचाच आपल्याला हे जे बॅटर आहे ते फिल करून घ्यायचं आहे, जेणेकरून इडल्यांना फुगण्यासाठी आपल्याला स्पेस या इथे ठेवायची आहे. जर आपण हे जे मोल्ड आहे तो पूर्ण भरून यामध्ये बॅटर टाकलं तर इडल्यांना फुगण्यासाठी जागा राहणार नाही. यासाठी आपल्याला अगदी कमीच या इथे हे जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. या इथे सर्व प्लेट्स मी इथे अशा पद्धतीने प्लेट सेट केल्या आहेत आणि हे जे 3 छिद्र दिसतात त्या छिद्रांवरती व्यवस्थित असं ह्या ज्या इडलीच्या प्लेट्स आहेत त्या आपण सेट करायच्या आहेत, जेणेकरून खालच्या इडलीची जी वाफ आहे ती वरच्या इडलीला लागून ह्या ज्या इडल्या आहेत त्या चिटकून बसू नयेत. यासाठी आपल्याला अगदी काळजीपूर्वक ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या सेट करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक 3 ज्या होल्स आहेत त्या होलवर एक वरती इडली आली पाहिजे अशा पद्धतीने ही जी प्लेट आहे ती आपल्याला सेट करून घ्यायची आहे. आणि शक्यतो ह्या ज्या मोल्ड आहेत किंवा ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या अगदी कमीत कमी भरण्याचा आपण या इथे प्रयत्न केला पाहिजे.
सर्व प्लेट्स सेट करून झाल्या की आपल्याला या प्लेट्स उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी इथे आधीच पाणी उकळत ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली की आपल्याला ह्या ज्या इडल्या आहेत त्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये ह्या ज्या इडल्या आहेत त्या तयार होतात शिजून. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी झाकण लावून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरती ह्या ज्या इडल्या आहेत त्या उकडून घेते. 3 ते 4 मिनिटांनी जेव्हा हे जे इडलीचा मोल्ड आहे तो थंड झाला की आपण या इथे पाहू शकता ह्या ज्या इडल्या आहेत त्या किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा तयार होतात ते. मी अशा पद्धतीने चाकूचा वापर करून पाहते की आपल्या ज्या इडल्या आहेत त्या शिजल्या आहेत की कच्च्या आहेत त्या. आपला जो चाकू आहे तो पूर्ण क्लीन असा निघाला आहे, म्हणून आपल्या ज्या इडल्या आहेत त्या छान शिजल्या आहेत असं आपण समजूयात. या इथे मी हा जो मोल्ड आहे किंवा हा जो साचा आहे तो बाहेर काढून घेते आणि सर्व इडल्या आपल्याला थंड करूनच त्या डिमोल्ड करायच्या आहेत, जेणेकरून त्या छान इझिली निघतील. जर तुम्ही गरम इडल्या काढण्याचा प्रयत्न केला तर त्या मोल्डला चिटकून बसू शकतात किंवा मोडू शकतात. या इथे मी तुम्हाला दाखवते, एक मोल्ड पूर्ण थंड झाला आहे आणि इडल्या किती इझिली निघत आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्ही गरम इडल्या काढल्या तर त्या चिटकून बसू शकतात किंवा त्या तुटूही शकतात. या इथे अगदी लुसलुशीत आणि सॉफ्ट अशा इडल्या तयार झाल्या आहेत. जर तुम्हाला टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा पार्टीसाठी वगैरे हळदी कुंकूच्या समारंभासाठी जर इडल्या बनवायच्या असतील तर अशा पद्धतीने इडल्या नक्की ट्राय करून पहा. खूप छान अशा इडल्या तयार होतात, अगदी इझिली कोणीही बनवू शकेल अशा त्या तयार होतात. या इथे सर्व इडल्या तयार झाल्या आहेत आणि त्या अगदी थंड लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. मी एक इडली तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही ते पाहू शकता अगदी सॉफ्ट स्पॉन्जी आणि आतपर्यंत छान लुसलुशीत अशा शिजल्या गेल्या आहेत. जर तुमचं डाळ तांदळाचं प्रमाण चुकत असेल तर अशा पद्धतीने इडल्या नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर आपण माझ्या पद्धतीने सांबार कसं बनवायचं हे पाहूयात. या इथे मी एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि 2 छोटे टोमॅटो, लाल असे पिकलेले टोमॅटो या इथे मी डाळीसोबतच शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला सेपरेटली टोमॅटो वापरायचे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. डाळ आणि टोमॅटो अगदी कच्चेच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये हे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला हे जे सांबार आहे ते बनवायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे ॲड करूयात. जिरे छान फुलले की त्यामध्ये 5 ते 6 करीपत्त्याची पाने ॲड करूयात. करीपत्ता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि आल्याची पेस्ट मी यामध्ये ॲड करते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदाही मी यामध्ये ॲड केला. पूर्ण छान गोल्डन कलर येईपर्यंत हा जो कांदा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचा किंवा आपापल्या स्टाईलने सांबार बनवतो. माझी सांबार करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर या इथे मी थोडेफार दुधी भोपळ्याची फोडीही यामध्ये ॲड केला. त्यानंतर ड्रमस्टिक्स म्हणजे आपल्या शेवग्याच्या शेंगाही मी यामध्ये ॲड केल्या. दुधी भोपळा आणि शेवग्याची ही जी शेंग आहे ती मी तेलामध्ये थोडीफार भाजून घेते, जेणेकरून ती पटकन शिजते. सर्व भाज्या, कांदा, टोमॅटो व्यवस्थित असा भाजून झाला की त्यासोबत मी 2 ते 3 चमचे लाल तिखट ॲड केलं. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे सांबार मसाला ॲड केला. हा जो सांबार मसाला आहे तो रेडीमेडच मी इथे वापरला आहे. जर तुम्हाला घरगुती सांबार मसाला तयार करायचा असेल तर तोही तुम्ही तो तयार करून यामध्ये वापरू शकता. त्यानंतर मी ते चिंच आणि गुळाचं पाणी ॲड केलं. चिंच आणि गूळ शक्यतो सांबार बनवायच्या आधी 5 ते 10 मिनटं भिजवून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी डाळ आणि टोमॅटो शिजवून घेतली होती, अर्धी कच्ची अशी शिजलेली डाळ आणि टोमॅटो आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंफार पाणीही आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. शक्यतो हे जे पाणी आपण ॲड करतो वरतून ते गरम असावं. या स्टेजला आपल्याला यामध्ये असलेला हे जी शेवग्याची शेंग आणि दुधी भोपळा आहे तो शिजवून घ्यायचा आहे, म्हणून डाळ आपल्याला अर्धी कच्चीच अशी ठेवायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपल्याला त्याची जी चव आहे ती ॲडजस्ट करून घेऊयात आणि छान उकळी आली की आपलं हे जे सांबर आहे ते तयार होतं. त्यानंतर वरतून खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आणि आपली जी सांबारची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घट्ट किंवा पातळ अशी करू शकता. माझ्या जे सांबारची कन्सिस्टन्सी आहे ती मी अशी मध्यम अशी ठेवली आहे. छान सांबार तयार झालं की आपण इडल्या सर्व करायला घेऊयात. सॉफ्ट स्पॉन्जी आणि पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या तयार झाल्या आहेत. सोबत अगदी इन्स्टंट असं तयार होणारं सांबारही तयार आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.